नमस्कार. आता पितृपक्ष सुरू होत आहे. तर हा पितृपक्ष कधीपासून सुरू होत आहे, कधी कधी संपत आहे, पितृपक्षाच्या श्राद्ध तिथी कोणत्या तारखेला कोणते श्राद्ध आहे, तसेच पितृपक्षात काय करावे, पितृपक्षाचे महत्त्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या सविताज कॉर्नर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच माझ्या नवनवीन व्हिडिओजना लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. येत्या सात सप्टेंबर रविवार पौर्णिमा तिथीपासून पितृपक्ष सुरू होत आहे. हा एक रविवारीच एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत असेल. म्हणजेच सोळा दिवसाचा पितृपक्ष पंधरवडा असणार आहे. प्रत्येक श्राद्ध तिथी वेगवेगळ्या तिथीनुसार श्राद्ध केले जाते. ते श्राद्ध तिथी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन प्रत्येक श्राद्धाची तिथी नक्की बघावी. पितृपक्षाचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये खूपच आहे. पूर्वजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी हा काळ महत्त्वाचा मानला जातो. तर येत्या रविवारपासून सुरू होणाऱ्या पितृपक्षामध्ये पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी करण्याची प्रथा आपल्याकडे वर्षानुवर्षे चालत आलेली आहे. तर जरूर आपण देखील आपल्या पूर्वजांच्या तिथीनुसार श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी गोष्टी करावयाच्या आहेत. तसेच या काळामध्ये भक्ती आणि पद्धतीने केलेले कर्म व्यक्तीला समृद्धी देण्याबरोबरच वंशाच्या वाढीस देखील मदत करतात. श्राद्ध या शब्दाचाच अर्थ भक्तीने केलेले कर्म आहे. म्हणून या काळात सर्व कर्म पूर्ण भक्ती आणि नियम आणि शिष्टाचाराने करावीत. पितृपक्षात अभिजित मुहूर्तावर श्राद्ध करणे विशेष फलदायी मानले जाते, कारण हा काळ पूर्वजांच्या हा काळ आपल्या पूर्वजांच्या नावाने तर्पण केले जाते आणि विशेष उत्तम मानला जातो. घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावला तर जीवनात कल्याण होते आणि पूर्वजांचे आशीर्वाद देखील राहतात. या काळात पूर्वजांच्या शांतीसाठी दान करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. पितृपक्षात भक्तीने केलेले प्रत्येक काम हे आपल्या पितरांपर्यंत, पूर्वजांपर्यंत पोहोचते. त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. पितृपक्षात म्हणून आपल्याला संतुष्ट जीवन आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी तर्पण, श्राद्ध करणे आवश्यक मानले जाते.
तर आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.